कपाशी पिकाला आता इथून पुढं ड्रीपनं जे खत नियोजन आहे ते अशा प्रकारे करायचं जेणेकरून आपल्या कपाशी पिकाला फळधारणा जास्त झाली पाहिजे, ना की कपाशीची वाढ झाली पाहिजे. भरपूरसे लोक काय करतात, आता हे जी स्टेज आहे ना, आता याला भरपूर प्रमाणात पाती पण आहे आणि याला कैऱ्या लागत आहे बघा. मग याला या अशा प्रमाणात कैऱ्या लागत आहे आणि आता याला बारा एकसष्ट नाही तर याला पोटॅशयुक्त खत पाहिजे, ज्याचा आपल्याला फायदा जास्त होईल. नाही तर बारा एकसष्टनं काय नुसती वाढ होईल. पण आपल्याला याच्यात तीन कंटेन असणारे खत आहे. हे खताचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे आणि खत पण खूप भारी आहे. हे बघा, हे खत आहे पंधरा पंधरा तीस, तीस टक्के याच्यात पोटॅश आहे. जसं तेरा चाळीस तेरा आहे ना, त्याच प्रकारे हे खत आहे, पण याच्यामध्ये आपल्याला पोटॅशची मात्रा जास्त आहे, फॉस्फरस पंधरा आणि नायट्रोजन पंधरा आहे. खूप जबरदस्त या खताचा असा कंटेन आहे जेणेकरून आपल्या झाडाला फळधारणा फुलधारणा चांगल्या प्रमाणात होईल आणि आपलं उत्पन्न वाढेल. नायट्रोजनची जेवढी गरज आहे ना तितकंच याच्यात नायट्रोजन आहे आणि जेवढं झाडाला फॉस्फरसची गरज आहे तेवढं याच्यात फॉस्फरस आहे. आणि याच्यामध्ये पोटॅश, कारण पोटॅश हे झाडाला जास्त गरजेचं असतं इथून पुढं, कारण माल पकवण्यासाठी, मालाची चकाकी बनवण्यासाठी, माल जाड होण्यासाठी याला पोटॅशची गरज जास्त आहे, याच्यामुळे याच्यात पोटॅश आहे. तुम्ही पण अशा खताचा वापर करावा जेणेकरून तुमचं उत्पन्न वाढेल. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.